चालू कुस्तीनंतर माती आखाडा क्रमांक 1 वरती हनुमंतपुरी लालपट्टी आणि परमेश्वर हनुमंतपुरी लालपट्टी धाराशिव आणि परमेश्वर गाडे सोलापूर नीलपट्टी.
बाबा शिरगावकर माईकडे या.
माती आखाडा 2 वरती 57 किलोची पहिली सेमीफायनल होतीये आणि त्यानंतरची होणारी कुस्ती 15 मिनिटांनंतर होईल, कारण दुसऱ्या सेमीफायनलला आलेल्या खेळाडूची कुस्ती या कुस्ती अगोदरच झालेली आहे. दुसरी सेमीफायनल माती आखाडा 2 वरची 15 मिनिटांनंतर होईल.
महेश पाटील, गौरव पाटील व राहुल सावंत.
Aviraj Mane Solapur red costume, Vaibhav Patil Kolhapur जिल्हा ब्ल्यू कास्ट्यूम.
तांत्रिक समिती, तांत्रिक अधिकारी व पंचांना सर्वांना नाश्ता पोहोचलाय का?
ए नाश्ता दे रे बरं, नाश्ता दे ना त्याला.